मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जय जात जगावे पुढो देह माझा नमामी नमामी. भारत हा एक नैसर्गिक साधन संपत्ती आणि खनिज संपत्ती समूह देश आहे. माती हिमालय हे पायी सागराच्या लाटा लरगळत आहेत. देशातून जगातून गंगा गोदावरी वाहत आहेत. ब्रह्मपुत्र अशा रक्तवाहिन्या वाहत आहेत. निसर्गात निर्जीव पक्षी आकाशातील भरभरी उडत आहेत. आपला देश म्हणून तर सुजलाम सुफलाम आहे. आपल्या देशातील सैनिकांनी जवान डोळ्यात तेल घालून देशाची सेवा सीमा रक्षण करीत आहेत. आपल्या देशाला संस्कृती आणि इतिहास लाभला आहे. आपल्या देशात अनेक जातीचे, धर्माचे व भाषेचे लोक गुणा गोविंदाने एकत्र मिळून राहतात व तसेच संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या महान संतांची भूमी आपल्या जागतिक पातळीवर एक सर्वत्र संस्कृती मानली जाते. भारत हा एकाच वेळी अज्ञानमकाकृती होत आहे व कामगिरी सुद्धा केली केली आहे व तसेच नामवंत लेखन, साहित्य लेखन, कलावंती यामध्ये सुद्धा आहे व तसेच साहित्य कला गेली 75 वर्ष साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा यामध्ये तसंच आहे व तसेच नामवंत लेखन, साहित्य लेखन, कलावंती यामध्ये सुद्धा आम्ही ठसा उमटवला आहे. पण असे असले तरी एकीकडे प्रगती होत आहे आणि दुसरीकडे अनेक गोष्टी आपल्याला वेदना देत आहेत. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या बलिदानाची आहुती दिली. तसे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, मंगल पांडे, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारकांनी आपल्या भारतासाठी स्वातंत्र्य लढा आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले. आपल्या देशासाठी त्यांनी रक्ताचा सडा सांडला. असे कधी कधी उगाच वाटते की आज चीन, पाकिस्तान अशा परकीय शक्ती सीमेवर आक्रमण करीत आहेत. अशा आठवणी आपल्याला दुःख देतात व शेतकऱ्यांना स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करावे लागते, पण आपल्या देशातल्या गोरगरिबांना एका वेळेचे जेवण सुद्धा मिळत नाही. तेव्हा त्या भारत मातेच्या हृदयापासून शेकडो तुकडे होतात. एका आईची लेकरं रक्तासाठी तहानली असतात तेव्हा तेव्हा त्या आईला लेकरांना बघून तिच्या काळजाचे तुकडे होतात व एकदा जवान किंवा सैनिकाला हल्ल्यामध्ये हृदयात गोळी लागते तेव्हा त्या आईचे दुःख म्हणतात की अब तो हमारा तिरंगा झंडा भी हमसे पूछने लगा है कि क्या बात है भारत, आजकल फहराने से ज्यादा मैं कफन में दफनाने क्यों काम आ रहा. महोदय, हृदय तो उस दिन फट गया जब बूढ़ी माँ अपने बेटों के चित्रों को देखकर, साहब आप तो भर्ती में एक इंच भी कम नहीं लेते, मैं आधा शरीर कैसे ले लूं? महोदय, आज इन मानवाधिकारों के कारण, इन आतंकवादियों के बंगलों के कारण आंखों की नाखून हंसते हैं और एक शहीद हुए जवान की विधवा की वेदना एक चीख चीख कर कहती है कि प्यार भी भरपूर गया, मांग का सिंदूर गया, कि प्यार भी भरपूर गया, मांग का सिंदूर गया, नन्हे नन्हे हालों की लंगोटियां चली गई, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली गई, पर आपके लिए तो एक इंसान मरा है साहब, मेरे घर की तो रोटियां ही चली गई, मेरे घर की तो रोटियां ही चली गई. कित्येक लढाया लढू, कित्येक बलिदान देऊ, कित्येक लढाया लढू, कित्येक बलिदान देऊ, त्यांची आहुती वाहून स्वातंत्र्य आपल्या पदरीच पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ तीच व्यक्ती समजू शकते ज्यांनी पारतंत्र्य पाहिले असेल, ज्यांनी गुलामगिरीत राहिले असेल. अहो, ज्यांनी पारतंत्र्य पाहिले असेल, ज्यांनी गुलामगिरीत राहिले. स्वातंत्र्य मूल्य आणि शब्दात सांगता येणार नाही इतके मोठे आपण सर्वजण खूपच नशिबान आहोत की आपण या भारत देशात जन्म घेतला, या भारत देशात जन्म घेतला.
जन्म घेतला. मित्रांनो, हिंदुस्थान, भारत, इंडिया ही नावे जर फक्त तोंडावर आली ना, आपल्या रक्त सळसळायला लागते, आपली मान अभिमानाने उंच होते, जेव्हा तो तिरंगा समोर आपल्या फडकत असतो. आपल्या आणि प्रत्येकाच्या मनातील ती देशभक्ती, ती भावना, तो आदर्श पाहण्यासारखाच असतो. अरे, किसी ने खूब कहा है, हम हमारे जान के दुश्मन को भी हम हमारी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है, और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी अपना भगवान कहते हैं, अपना भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हणतात. का बरं? आपल्या भारतासारखे शेती समृद्ध प्रधान पुन्हा काळातही नव्हते. भारतातून इंग्रजांना हाकलून लावताना खूपच त्रास झाला असेल ना. 1857ला चालू झाले ते स्वातंत्र्य संग्राम, ते स्वातंत्र्य संग्राम शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी संपले. म्हणून तर म्हणतात, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. जय भारती, जय भारती, जय भारती, जय हिंद, जय भारत.